साजरा केला जातो.
होत नाही. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती.
पुन्हा ओलीच होत नाही मम्मी.
नमस्कार नमस्कार दादा. अल्फाज दादा नमस्कार, स्वागत आहे अल्फाज दादा. झालं का जेवण तुमचं? राहू दे मला. रामेश्वर चिवडे दादा नमस्कार, झालं का जेवण दादा? शिवप्रसाद दादा, खूप दिवसांनी तुम्ही लय आलात. हो हो दादा, खूप दिवस झालं. दररोज पण येईन येईन म्हणतात, पण काही येणं होत नाही बघा. स्वागत आहे. झालं का जेवण? शिल्पाताई नमस्कार, लाईक डन. धन्यवाद शिल्पाताई. नीट बस म्हणला. नीट बस ना जरा. शिल्पाताई, झालं का जेवण? आत्ता झालं का जेवण? शिल्पाताई, झालं का तुमचं जेवण? उपवास आहे का ताई? हो हो, मला आहे. हरतालिका आहे ना शिल्पाताई. तुम्हाला पण असेल ना शिल्पाताई? शांत बस ना मल्हार, तू शांत बस ना. शिवप्रसाद दादा म्हणते पाऊस आहे का? हो आहे आहे, पाऊस आहे. सांच्या पारपासून चालू झालाय बरं का पाऊस.
नाही मम्मी.
नाही. हा हा, आहे आहे शिल्पाताई, माझा पण उपवासच आहे.
नाही उपास.
नाही.
नाही उपास मला.
तुम्हाला नाही ना शिवप्रसाद दादा? झालं का मग शिवप्रसाद दादा जेवण तुमचं? काय जेवलात? Like done. पीके दादा नमस्कार, स्वागत आहे पीके दादा तुमचं.
होय. मग मग मग.
नाही ना शिल्पाताई, नाही आणखी शिल्पाताई.
नाही नाही.
काय प्रॉब्लेम आहे का, काय चुकलंय काहीच कळ नाही बघा, पण नाही आला आणखीन तर.
काय आलं म्हणाले? कशाला घेतेस?
काहीच कळ नाही बघा. विचारून बघितलं एक दोघांना बरं का, पण नाही, मला पण काही समजलं नाही, नाही आला आणखीन. जेवण झालंय का शिवप्रसाद दादा? कुठून आहे शिवप्रसाद दादा तुम्ही? दिनेश दादा नमस्कार. दिनेश दादा. भागवत हजारे दादा नमस्कार. नाही मोठा नाही पाऊस, कमी बारीकच आहे, नाही लई मोठा.
नाही पाऊस म्हणाले.
नाही का? बर, नाही पाऊस. राधा ताई तुमचा नंबर आहे का? नाही नाही शिल्पाताई नाही, त्यांच्याकडे पण नाही माझा नंबर. जिंतूरहून आहात का? बर बर शिवप्रसाद दादा. आप्पा दादा नमस्कार. खूप दिवसानंतर आप्पा दादा आलेत. कशा आहात आप्पा दादा तुम्ही? शुभम सोनवणे नमस्कार शुभम दादा. शुभम दादा आज हरतालिका आहे, त्याच्यामुळे उपवास आहे बघा, जेवण काही नाही झालं. अरे बापरे. विजय दादा नमस्कार. विजय दादा कशा आहात? <laughs> कुठं गेलती सांग शुभम. विजय दादा तुम्हीच नाही आलात बरं का. 2-3 वेळेस मी घेतली होती लाईव्ह, तुम्हीच आला नाहीत. खूप दिवस झालं माहिती का. आरती वहिनी पण खूप दिवस झाले आल्या नाहीत लाईव्हला आणि तुम्ही पण आला नाहीत.
तुम्ही पण आला ना. तुम्ही पण.
जय जगताप दादा नमस्कार. जय शिवराय दादा.
म्हणा.
शिवराज नागराज परळीला का यायचं होतं श्रावण महिन्यात बरं का, पण काही कारणास्तव आलो नाही, तर राहिलं ते राहिलंच. हो का? तुम्ही यूट्यूबवर सर्च कर जा प्रॉब्लेम. बर बर शिल्पाताई, केलंय मी. काय यायले ना, थोडे दिवस थांबा म्हणायले तर, त्याच्यामुळे मग आणखीन थोडे दिवस थांबणार आहे, येईल आता. दिनेश दादा म्हणतात मी सोलापूरहून आहात. हो धन्यवाद दिनेश दादा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक केलं नसेल कोणी दादांनी तर लाईक करा. प्रदीप दादा म्हणतात कुठून आहेत ताई? प्रदीप दादा अंबाजोगाईवरून आहे मी. अशोक दादा नमस्कार. 6 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हां शिल्पाताई काय करते आता, 2-4 दिवस आणखीन थांबा म्हणलेत ना, त्याच्यामुळे आणखीन 2-3 दिवस थांबते आणि नंतर बघते मग आता कोणाला तरी विचारून. हो बाय शिल्पाताई, धन्यवाद आल्याबद्दल. निखिल दादा नमस्कार. निखिल दादा.
चला मुंबई, आम्ही निघालो 100 ट्रॅक्टर घेऊन. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बर बर, जा दादा जा.
पैसे काय आलो ना.
बरेच दिवसांनी लाईव्ह. हो हो अशोक दादा, खूप दिवसांनी लाईव्ह आली मी.
कुंभार मातीच्या
पल्लवी आणि मी फिरायला गेलो होतो. अरे बापरे विजय दादा, खूप प्रगती झाली काय की तुमची?
भांडी बनवतात. कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन
शुभम दादा, मी अंबाजोगाईहून आहे, जिल्हा बीड येते बघा.
आणि शिक्षण
तुला पिलू.
जीवन शेख दादा नमस्कार, कशी आहेस तू?
मुलांना संस्कार आणि शिक्षण देणे.
कामधंदा चालू आहे वाटतं, बऱ्याच दिवसापासून लाईव्ह नाही.
नवे आणि
हो जीवन दादा, कामधंदा चालू आहे आणि वेळच भेटला नाही बरं का जीवन दादा.
एक
आता 8 दिवसातून म्हणजे 2-3 दिवसातून का होईना एकदा तरी यायचं आहे बघा लाईव्हला.
जे पुढे जाऊन
साहिल दादा, झालंय ना जेवण?
राष्ट्र घडवतात. म्हणूनच राष्ट्र निर्मितीत शिक्षकांचे योगदान असामान्य असावे.
झालंय दादा जेवण माझं. प्रदीप दादा लाईक डन, 8 नंबर. धन्यवाद प्रदीप दादा.
झोपेले.
काय दादाचं नाव? तिजूर का? तिजूर दादा नमस्कार. अरे बाबा, पोलीस मालकीन भेटली बघ तायडे. अरे बापरे विजय दादा, खरंच का?
तू आहेस का नाही वर?
हो. अल्फाज दादा, उपवास आहे मला. तुमचं झालं का अल्फाज दादा जेवण? नवनाथ दादा म्हणतेत, यशोदाताई तुम्हाला हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद नवनाथ दादा. आता उद्या गणपतीची तयारी चालू असेल ना नवनाथ दादा?
थांबा.
10 नंबर मतदान केले. धन्यवाद विजय दादा. आणखीन काय चालू विजय दादा? शेतातले ते कामं काय म्हणतात विजय दादा? अल्फाज दादा धन्यवाद आल्याबद्दल. शुभरात्री. अशोक दादा शुभरात्री, धन्यवाद. प्रदीप दादा कुठून आहात तुम्ही?
शिस्त, नैतिकता, संस्कार आणि ज्ञान
बाय अशोक दादा.
हे सद्गुण जाते. 5, 5, 8 या उपक्रमातून शिक्षकांनी
सुरेश दादा, जेवण नाही, आज उपवास आहे बघा, फराळ झालाय. जीवन दादा, थोडं थोडं पाऊस चालू आहे आमच्या इकडं.
नाही, पासून नाही.
प्रदीप दादा म्हणते मालेगाव नाशिक. बर बर. काय डीपी बघू का? अरे बापरे, खरंच ना विजय दादा? आ पाऊस नाही.
पास नाही.
हा, पाऊस नाही आमच्या इकडं. हाय शुभम दादा. पाऊस किती चालू आहे की? नाही नाही, जास्त नाही पाऊस, थोडाच पाऊस चालू आहे बरं का, जास्त नाही पाऊस. यायलाय. नाही नाही, येई नाही पाऊस आमच्या इकडं. शुभम दादा, जिंतूर ना? चला सगळे मेंबर फटाफट लाईक करा. धन्यवाद शिवप्रसाद दादा. सध्या काही नाही बरं का दादा, विजय दादा, तणच काढायला चालू इथं, खुरपणी हे चालू आहे. मग काय मुगाचं हे ते. कुठे आहे? अंबाजोगाई, जिल्हा बीड येते दादा. सुरेश दादा, राधे राधे. शुभम दादा सोनवणे, शुभम दादा राधे राधे. सोयाबीन कशी आहे ताई तुमची? 15चा उतार येईल का? हो, येईल ना जीवन दादा, येते इकडे बऱ्यापैकी येते उतार बरं का. नवनाथ दादा नमस्कार. नवनाथ दादा. ताई, मी 9 नंबर लाईक केलेला आहे, कमेंट वाचली नाही. कमेंट वरी गेली का नवनाथ दादा? नाही दिसना झाली नवनाथ दादा, मला कमेंट दिसत नाही. शुभम दादा काय म्हणतो? ओके. आदित्य सोनवणे दादा नमस्कार. संचिती नमस्कार, कशी आहे? झाला का ग अभ्यास तुझा? काय म्हणते संचिती तू? खूप दिवसानंतर भेट झाली बघ तुझी. जातो काय तायडे, आरतीला विचारत होतो म्हणून सांग. बर बर विजय दादा, आरती वहिनी अशात आल्याच नाहीत पण लाईव्हला बरं का, बरेच दिवस झालं. शुभम दादा म्हणतात राधे राधे. आदित्य दादा हाय. आदित्य दादा. सय्यद दादा हाय. ताई, सोयाबीन फवारणी केली का? हो शिवप्रसाद दादा, केली ना. शुभम दादा म्हणतात लाईक करू का? केलंच नाही का शुभम दादा? करा ना.
मुंडे साहेबांची आठवण झाली. हो ना, बीडचं नाव ऐकल्यावर ना प्रदीप दादा. ताई, गणपतीला ये आमच्याकडे. बर बर संचिती, भरपूर असतील ना तुमच्या इकडे मोठमोठाले गणपती. पूनम जाधव, नमस्कार पूनम ताई. सय्यद दादा म्हणते ओके.